घरात भरपूर कोथिंबीर शिल्लक असेल तर कोथिंबीरीचा ब्रेकफास्ट तुम्ही बनवू शकता. अजून न आवडणाऱ्या भाज्या ॲड करून एक छानसा पदार्थ ब्रेकफास्ट किंवा स्नॅक्स म्हणून तुम्ही बनवू शकता. नमस्कार, तर मी श्रावणी, श्रावणीज होम किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग रेसिपी सुरू करू.
इथे एक छोटी कोथिंबीरची जुडी घेतली. ऑलरेडी देठ कापलेला आहे. देठासकट अशी पाण्यामध्ये ठेवून घ्यायची आणि थोड्या वेळानंतर सगळी माती त्यामध्ये येणार आणि पाण्यामधून धुवून काढायची. चांगली धुवून घेतल्यानंतर देठासकट कापून घ्यायची. देठासकट कापून घ्यायची. नंतर मग ही पानं कापून घ्यायची. सुरीने कापून घ्यायची नाहीतर अशी कैचीने कापून घ्यायची. बारीक बारीक चिरून घ्यायची आहे. पूर्ण कोथिंबीर आता कापून झाली आहे. आता ही मापाने भरून घ्यायची आहे. ही दाबून भरून घ्यायची. 2 वाट्या कोथिंबीर आहे. तर त्यामध्ये इथे पालकची 4-5 पानं आहेत. इथे तुम्ही कुठलीही पालेभाजी ॲड करू शकता. ती थोडी कापून घालायची. मुलं पालक खायला बघत नाही म्हणून हे अशा पद्धतीने पालक थोडं ह्यामध्ये ॲड करायचं. सर्व मिक्स करून घ्यायचं. आता जेवढी वाटी कोथिंबीर आहे त्याच्या अर्धे बेसन घ्यायचं आहे. बेसन चाळून घेतलेलं आहे. कोथिंबीर दाबून भरून घेतली होती. हे बेसन वरचेवर भरून घेतलेलं आहे, ते घ्यायचंय. त्यामध्ये 2 टेबलस्पून रवा घालायचा आहे. रवा कुठलाही घ्या, 2 टेबलस्पून रवा. इथे अर्धा चमचा मीठ घातलंय. आता हे मिक्स करून घ्यायचं. जेवढं वाटी पीठ घेतलंय तेवढं वाटी मी पाणी घेतलंय. थोडं थोडं पाणी घालून बॅटर बनवायचं. अजून थोडं पाणी घालायला लागेल. गुठळी होऊ नये म्हणून थोडं थोडं पाणी घालून हे बॅटर तयार करायचं. आता ह्या एवढ्याच पाण्यामध्ये चांगलं फेटून घ्यायचंय, म्हणजे गुठळी होणार नाही. अशा पद्धतीने बॅटर झालं पाहिजे. जास्त पातळ बनवायचं नाही, थोडं घट्टसरच बॅटर बनवायचं. हे बघा, हे अशा पद्धतीने 1 वाटी पीठ घेतलं होतं, अर्धा वाटी पाण्यामध्ये पीठ पूर्ण भिजून झालेलं आहे. आता हे थोडा वेळ झाकून ठेवायचंय. आता इथे एक वाटण करून घ्यायचंय. त्यासाठी 2 हिरव्या मिरच्या घ्यायच्या, ह्या कमी तिखट मिरच्या आहेत. 1 लाल मिरची, 5-6 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, अर्धा चमचा जिरं, 1 चमचा अख्खे धणे, दालचिनीचा छोटा तुकडा, 1 लवंग, 3 काळी मिरी, पाव चमचा ओवा आणि पाव चमचा बडीशेप, थोडीशी चिंच. हे मिक्सरला वाटून घ्यायचं. पाणी न घालता मिक्सरला वाटून घ्यायचंय.
आता इथे कढई किंवा पॅन गरम करत ठेवायचं. त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालायचंय.
बेसन घालायचं आहे म्हणून तेल थोडं जास्त घालायचं. तेल तापलं की अर्धा चमचा जिरं घालायचं, 1 चमचा तीळ, सफेद तीळ. गॅस बारीक करायचा. अर्धा चमचा हिंग घालायचं. हिंग घातल्यानंतर वाटलेला जो मसाला होता तो घालायचा आणि तो तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. त्या मसाल्यातलं कच्चेपण निघून जाईपर्यंत चांगला परतून घ्यायचा. आता हा थोडा परतून झालाय, त्यामध्ये थोडीशी हळद घालायची, अर्धा चमचा हळद. इथे 1 चमचा शेंगदाण्याचा कूट घेतलाय, हा चांगला परतून घ्यायचा. हा मसाला छान परतून झालाय. आता ह्यामध्ये चिरलेली कोथिंबीर घालायची. आता ह्या कोथिंबीरीमधलं पाणी निघेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. मोठ्या गॅसवर परतून चांगलं मिक्स करून घ्यायचं. पालक आणि कोथिंबीरीला त्याचं त्याचं पाणी सुटतं. तेलावर परतताना त्याचं आपोआप पाणी सुटायला लागणार आणि ही कोथिंबीर आळत जाणार. 2 मिनटं कोथिंबीर मसाल्यामध्ये परतून झाली आहे. अर्धा चमचा सेंधव मीठ घालायचं, अर्धा चमचा आपलं रेग्युलर मीठ घालायचं आहे. मिक्स करायचं. मीठ चवीप्रमाणे घालायचं आहे. मसाल्याचा मस्त सुगंध पसरला आहे. आता ही वाफेवर 2 मिनटं झाकण लावून शिजून घ्यायची. 2 मिनटं झाली आहे, झाकण काढून घेऊया. हे बघा, कोथिंबीरीला आणि पालकला पाणी सुटलंय. मीठ घातल्यानंतर त्याला आपोआप पाणी सुटायला लागलंय. झाकण काढल्यानंतर 2 मिनटं पुन्हा परतून घ्यायची आणि थोडा वेळ शिजू द्यायची. आता इथे 1 चमचा कसुरी मेथी घालायची आहे. कसुरी मेथी घालायची नसेल तर पालेभाजीची मेथी असेल ती सुरुवातीला घालायची. आता ही छान मिक्स झाली आहे. आता हे आपलं चण्याच्या पिठाचं बॅटर आहे ते ह्यामध्ये मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम बारीक ठेवली आहे. आता हे सतत हलवत राहायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत गोळा होत नाही तोपर्यंत चांगलं ढवळत राहायचं आहे. हा चांगला गोळा व्हायला द्यायचा आहे. इथे रवा घातल्यामुळे हे बॅटर चांगलं मिळून येणार आणि चवीला पण छान लागणार. आता हा गोळा असा तयार झाला आहे. आता हा गोळा 2 मिनटं वाफेवर असा शिजू द्यायचा आहे. तोपर्यंत इथे एका ताटाला तेल लावून घ्यायचं आहे. तेल चारी बाजूला लावून घ्यायचं आहे, कडेने सुद्धा लावून घ्यायचं आहे. 2 मिनटं झाली आहे, झाकण काढून घेऊया. हे बघा, हा गोळा आता चांगला तयार झाला आहे. आता हा गोळा आपण तेल लावलेल्या ताटावर काढून हा गोळा ठेवायचा आहे आणि चमच्याने चांगला दाबून घ्यायचा. आता ह्यावर थोडं तीळ पसरून घ्यायचे, थोडं सुकं खोबरं पसरून घ्यायचंय. वाटीला खाली तेल लावलंय आणि तेलाने असं बॅटर चांगलं दाबून घ्यायचंय. असं दाबल्याने तीळ आणि खोबरं चांगलं बसलं जाणार. तुम्ही बघू शकता, मस्त असा बॅटर थापून झालंय. आता हे 15 मिनटं थंड करायला ठेवायचं. 15 मिनटं होऊन झाली आहे, चांगलं थंड झालंय. आता ह्याच्या कडा सोडून घ्यायच्यात आणि ह्याचे काप करून घ्यायचे.
दोनच भागामध्ये काप करून घेते. आता हे काढून घेऊया. हे बघा, मस्तपैकी वडी तयार झाली आहे. पूर्ण थंड झाल्यानंतरच काढायचं आहे, नाहीतर मग ती लगेच निघणार नाही, चिटकून राहणार. हे बघा, मस्त वडी तयार झाली आहे. आपल्याला वेगळा जर शेप हवा असेल, मुलांना काहीतरी वेगळं असं आवडतं, तर ह्याला मी थोडं तेल लावून घेतलं आहे, कडेला तेल लावून घेतलं आहे. आपल्याला शेप पाहिजे असेल तर शेपमध्ये सुद्धा आपण असं कापू शकतो. हे बघा, मस्तपैकी गोल शेप दिलाय. आपण बॅटर बनवताना थोडं घट्टच बनवायचं, जरा नरम झालं तर वड्या नरम पडणार. पाहिजे त्या शेपमध्ये तुम्ही बनवू शकता. आता ही टिक्की तयार झाली. कापल्यानंतर तुम्ही हाताने वेगळा शेप देऊ शकता. आता बाकीच्या करून घेते. कोथिंबीरीचे देठ आहेत म्हणून हे असं बाहेर आलंय. ते हाताने शेप देऊन आतमध्ये घ्यायचं. टिक्की तयार झाली आहे. हा हेल्दी नाश्ता तुम्ही शॅलो फ्राय करू शकता किंवा डीप फ्राय करू शकता. शॅलो फ्राय केला तर एकदम उत्तम. फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता, मग जेव्हा पाहिजे तेव्हा फ्राय करून खायचे. शॅलो फ्राय करायला अगदी थोडं तेल घालायचं आहे. ह्या वड्या आपण नुसत्यासुद्धा खाऊ शकतो. तेल चांगलं तापलं आहे, ह्या वड्या सोडून घेऊया. तुम्ही सुद्धा अशी रेसिपी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. ह्या वड्या बनवायला जास्त वेळ लागत नाही, लवकर होते. मीडियम फ्लेमवर फ्राय करून घ्यायचे. आता साईडचं तेल कमी व्हायला लागलंय. आता हे परतून घेऊया. आपल्याला जसे पाहिजे तसे फ्राय करून घ्यायचे. मस्त सोनेरी रंगावर परतले आहेत. इथे थोडं तेल घालायचं आहे, कारण तेल कमी झालंय. जसं तेल लागेल तसं घालायचं आहे. हे 2 ते 3 मिनिटांवर काढून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता, मस्तपैकी टिक्की तयार झाली आहे. छान अशा टिक्क्या तयार झाल्या आहेत. आता बाकीच्या करून घेते.
अगदी कमी वेळात म्हणजे अर्ध्या तासात कोथिंबीरीची इन्स्टंट रेसिपी तुम्ही बघू शकता. ह्या वाफवलेल्या वड्या तुम्ही फ्रीजमध्ये 4-5 दिवस स्टोअर करून ठेवू शकता. जेवणात भाजीला पर्याय म्हणून तोंडी लावायला ह्या टिक्क्या खाऊ शकतो. सकाळ संध्याकाळ कधीही स्नॅक्स म्हणून खाऊ शकतो. ह्यात ताजा मसाला वापरल्यामुळे टेस्टी होतात. बॅटरचा गोळा जर नरम झाला तर शॅलो फ्राय करून घ्यायच्या, कडेने सुद्धा शॅलो फ्राय करून घ्यायच्या. या चटणीसोबत किंवा केचपसोबत एन्जॉय करायच्या. असा सॉफ्ट टेस्टी नाश्ता तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.